आज दुपारी 2 वाजता महाराष्ट्र विधानसभेत महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचं अर्थसंकल्प सादर केलं. या अर्थसंकल्पातील 5 मोठ्या घोषणा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्थमंत्री अजित पवार यांनी या अर्थसंकल्पात काही मोठ्या घोषणा केल्यात. त्यातील पहिली घोषणा ही आग्र्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारण्याची आहे. मुघलांच्या नजरकैदेतून आग्र्याहून सुटका हा शिवचरित्रातील प्रेरणादायी प्रसंग आहे. छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते, तेथे भव्य स्मारक उभारण्याचे राज्य शासनानं ठरविलं आहे. त्यासाठी उत्तर प्रदेश शासनाच्या सहकार्यानं जागा उपलब्ध करून घेण्यात येईल अशी घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. या अर्थसंकल्पातील दुसरी मोठी घोषणा ही ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने पकडलं म्हणजेच कोकणातील संगमेश्वर, त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचं भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. तिसरी महत्त्वाची घोषणा ही चारचाकी वाहन खरेदीबद्दल केली. मोटार वाहन कराची मर्यादा ही 20 लाखांवरून 30 लाख इतकी वाढविण्यात आली आहे. कमाल मर्यादेत प्रस्तावित वाढीमुळे सन 2025-26 मध्ये राज्याला सुमारे 170 कोटी रुपयांचा अतिरिक्त महसूल मिळणे अपेक्षित आहे, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. तर सार्वजनिक बांधकाम इमारती विभाग 1367 कोटी, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाला 3159 कोटी, सामान्य प्रशासन विभागाला 2899 कोटी, मराठी भाषा विभागाला 225 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. तसेच मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण व परीक्षा शुल्क 100% सरकारकडून दिलं जाईल. मान्यताप्राप्त उच्च व व्यावसायिक अभ्यासक्रमाचे केंद्रीभूत प्रक्रियेतून प्रवेश घेणाऱ्या व ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ दिला जातो. ही चौथी मोठी घोषणा केली. पाचवी मोठी घोषणा ही लाडकी बहीण योजनेबद्दलची आहे. या योजनेसाठी 36,000 कोटींचा निधी मंजूर केला आहे, पण लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळणार याबद्दल कोणतीही घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण ज्याची वाट पाहत होती ती अजून काही दिवस लाडक्या बहिणीला वाट पाहावी लागणार आहे. या घोषणांबरोबरच इतर योजनांबाबत देखील चर्चा करण्यात आलेली आहे. जर या योजनेविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.